आजच्या मनुस्मृती दहन हाच भारतीय स्त्रीमुक्ती दिन या आपल्या विराट परिषदेच्या विचारमंचावरील सर्व मान्यवर आणि आजच्या या विचार पाठीशी ठामपणाने उभा राहिलेला विचार मंचासमोरचा सगळा विशाल जनसमुदाय सर्वांना जय भीम आपल्या सगळ्यांना माहिती आहे की एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून भारी बहुजन महासंघाने सातत्याने पंचवीस डिसेंबर भारतीय साजरा करायला सुरुवात केली होती आणि त्यावेळेला अशी आपण एक खणखणीत भूमिका घेऊन उभं होतो की ज्या एका मनुस्मृतीच्या दहनाने इथल्या तमाम शोषितांना दलितांना स्त्रियांना आणि इथल्या मधुवादी व्यवस्थेने ज्यांना ज्यांना माणूस म्हणून जगण्याचा अधिकार नाकारला होता त्या सर्वांच्या मुक्तीचा प्रवास हा आपण मनुस्मृती दहन करून गेला होता आणि म्हणूनच खऱ्या अर्थाने आमचा हा आम्ही आम्ही ज्या दिवशी मनुस्मृती जाळली गेली तोच खऱ्या अर्थाने स्त्रियांचा मुक्ती दिन मानतो आपल्या सगळ्यांना पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीसला ला बाबासाहेबांनी महाडला मनुस्मृती जाळली होती तो दिवस आपल्या सगळ्यांच्या लक्षात आहे पण खूप कमी लोकांना अजून एक पंचवीस डिसेंबरचा इतिहासातला महत्वाचा क्षण माहिती नाही तो म्हणजे साली सावित्रीबाई पहिला सत्यशोधक पद्धतीचा विवाह हा इथे लावला होता सत्यशोधक विवाहाचं महत्व असं होतं की ज्या समाजामध्ये काही क्रियाकर्म करण्याचे अधिकार हे फक्त जातीनी काही ठराविक जाती व्यवस्था त्यांनी काही ठराविक जातींना दिले होते त्याच्यामध्ये ब्राह्मणांना क्रियाकर्म करणं याच्यासाठी त्यांना ब्राह्मणांवरती अवलंबून राहत होत सत्यशोधक लग्नामध्ये पहिल्यांदी ही प्रथा मोडली गेली बहुजन समाजातली लोक स्वतःची स्वतः लग्न लावू शकतात आणि केवळ स्वतःची स्वतः लग्न लावत नाहीत तर सत्यशोधक विवाह पद्धतीमधले ज्या काही एकमेकांच्या साठी घेतलेल्या शब्दा होत्या त्या स्त्री आणि पुरुष या दोघांकरताही समानतेच्या पायावर नेणाऱ्या आणि एकसारख्या शब्दा होत्या आणि तिथून एका अर्थाने सगळ्या समतेच्या प्रवाहाला आपली सुरुवात झाली आणि म्हणूनच एका दिवस हा भारतीय स्त्रियांचा मुक्ती दिन आणि ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई यांच्यापासून स्त्रीमुक्ती चळवळीची सुरुवात झाली असे आपण सगळेच जण मानतो बाबासाहेबांनी मनुस्मृती दहनापासून केलेला स्त्रियांच्या मुक्तीचे मुक्तीचा प्रवास हा पुढच्या टप्प्यामध्ये संविधानापर्यंत पोचला आणि सर्व प्रकारची विषमता मग त्याच्या जातीवरती आधारित असेल किंवा स्त्री पुरुष विषमता असेल या सर्व प्रकारची विषमता संविधानाने संपवली आणि सर्वार्थानी सर्व अधिकार सर्व समाजाला बहाल केले आज ही गोष्ट मला महत्वाची अशासाठी वाटते आहे की सातत्याने आपण एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून ही भूमिका मांडतो आहोत की जाती अंताची लढाई आणि स्त्रीमुक्तीची लढाई ही बरोबर जावी लागेल कारण संपूर्ण जाती व्यवस्था ही स्त्रियांच्या बंधनावरती ठेवलेली आहे बाबासाहेबांचा जो प्रसिद्ध लेख होता संशोधन लेख होता एक्झोगॅमी आणि एन्डोगॅमीवरती त्याच्यामध्ये त्यांनी हे खूप स्पष्ट केलेलं आहे की जोपर्यंत स्त्रियांच्यावरती बंधनं येत नाहीत त्यांना बंदिस्त केलं जात नाही तोपर्यंत जाती व्यवस्था अशीच बळकटपणे टिकून राहील आणि म्हणूनच एका अर्थाने हिंदू कोडबिल जेव्हा त्यांनी मांडलं तेव्हा त्या ते हिंदू कोडा कोडबिलमधनं अनेक गोष्टींची मोकळी भारतीय स्त्रियांना मिळाली अठरा वर्षाच्या पूर्वी विवाह होऊ नये याच्यातनं सज्ञान झाल्यानंतर शिकल्यानंतर स्वतःचा निर्णय स्वतः घेता यायला लागल्यानंतर मिळालेलं लग्न करण्याचं स्वातंत्र्य स्वतःचा जोडीदार निवडण्याचं मिळालेलं स्वातंत्र्य कौटुंबिक मालमत्तेमध्ये मिळालेली वाटा या सगळ्यातनं सुशिक्षित झालेली प्रौढ झालेली विचार करू शकणारी आणि हातात स्वतःच्या संपत्तीवरती अधिकार असलेली स्त्री निश्चितपणे स्वतःचा निर्णयाचा स्वतःचा जोडीदार निवडण्याचा निर्णय स्वतः घेईल आणि कुठेतरी या जाती व्यवस्थेला सुरुंग लावेल ही भूमिका त्याच्यामध्ये बाबासाहेबांची होती आणि म्हणूनच त्यांनी आंतरजातीय विवाह हा जाती अंताच्या सगळ्या प्रवासाचा एक महत्वाचा भाग भरला होता आत्ता जेव्हा तरुण स्त्रियांशी मी बोलत असते वर्गामध्ये हे विषय शिकवत असतो त्यावेळेला अनेक मुलींना प्रश्न पडतो की जोडीदार निवडण्याचं स्वातंत्र्य संपत्तीत वाटा मिळणं अठरा लग्नाचं वय घटस्फोटाचा अधिकार या सगळ्यामध्ये एवढं काय आहे पण त्यावेळच्या संसदेमध्ये बसलेल्या सगळ्या मनुवादी विचारसरणीच्या लोकांना हे पक्क माहिती होत की जर आज भारतीय स्त्रियांना हे अधिकार मिळाले तर इथली अनेक वर्ष जपलेली जातीची व्यवस्था कोढून काढली जाईल आणि म्हणूनच त्यावेळेला पराकोटीचा विरोध त्याला झालेला होता आणि बाबासाहेबांनी कायदे मंत्री पदाची जी काही राजीनामा दिला त्या, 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 त्या अनेक कारणांपैकी हे एक महत्वाचं कारण होतं आपण सातत्याने मनुस्मृती दहन हा शासकीय पातळीवरती भारतीय श्रीमुक्ती दिन मानला जावा हे मांडत होतो ही मांडणी रे एका एका बाजूला राजकीय पटळावरती रेटली जात असताना इथल्या महाराष्ट्र सरकारने तीन जानेवारी हा महिला दिवस जाहीर केला आणि त्याच्या मागे एका बाजूला आंबेडकरी समूह आणि दुसऱ्या बाजूला सावित्रीबाई फुलेंचा दिवस आणून त्या सगळ्या बहुजन समाजामध्ये एक फूट पाडण्याचा प्रयत्न केला आज आजची सभा लाईव्ह चालू आहे आणि त्याच्यातनं महाराष्ट्र हे बघतोय की आजच्या मनुस्मृती दहन दिवसा सभेच्या विचार मंचावरती सर्व समाजाचे प्रतिनिधी हजर आहेत आणि ते असं सा सांगतायत की मनुस्मृती दहन दिवस हा आम्ही आमचा मुक्तिदिन मानतो मनुस्मृती दहनाने एकाच वेळेला जाती अंताच्या प्रवासाला सुरुवात केली आणि त्याच वेळेला स्त्रीमुक्तीच्या प्रवासाला सुरुवात केली आता जेव्हा आपण मनुस्मृती दहनाबद्दल बोलतो तेव्हा कित्येक लोक विचारत असतात कुठले तुम्ही पुराण काळातले मुद्दे उपस्थित करता आता कुठे मनुस्मृतीचा संबंध आहे आता तर सगळं कायद्याचं राज्य आहे पण मनुवाद हा अजून जिवंत आहे तो इथल्या अनेक मधुवाद्यांच्या मनामध्ये मोठ्या प्रमाणावरती रुचलेला आहे दलित आदिवासी मुस्लिम अत्याचारामध्ये जेव्हा पोलीस केसेस नोंदवून घ्यायला टाळाटाळ करतात किंवा त्याची तपासणी होत नाही तेव्हा साक्षी विनीत सारखी लोक आपले कुस्तीचे बूट उचलून ठेवून आपल्या खेळाला ज्याच्याकरता त्यांनी लहानपणापासूनच आयुष्य बेचलेलं असतं त्या खेळाला रामराम करतात तेव्हा इथल्या मोठ्या प्रमाणावरती बहुजन समाजातल्या लोकांच्या शिक्षणाच्या संधी जातात त्यांची स्कॉलरशिप काढून जात केली जाते त्यांच्या नोकऱ्या जातात आणि केवळ एका बाजूला बहुजन समाजांची ओबीसीची जनगणना होत नाही म्हणून त्यांचा आरक्षण संपवण्याचा घाट घातला जातो तेव्हा त्याच्यामध्ये आम्हाला मनुवादी संपूर्ण मनुवादी विचारसरणीत जिवंत असलेले ठळठळपणे दिसत असते आणि त्याच्याचमुळे आत्ता पुन्हा मनुस्मृती दहन दिवस हा पुन्हा पुन्हा आठवण जागवण्याची त्याची गरज आहे आता जेव्हा सगळ्या ह्या प्रवासाकडे आपण बघत असतो तेव्हा एका बाजूला आपल्याला मनुस्मृती सारखा ग्रंथ आहे ज्यांनी केवळ स्त्रियांनाच नाही तर इथल्या अनेक वंचित समूहांना मग त्याच्या दलित आहेत आदिवासी आहेत भटके विमुक्त आहेत मुस्लिम आहेत अनेक बहुजन समाज आहेत बारा बलुता आहेत या सगळ्या समाजांना अनेक गोष्टी नाकारल्या आहेत मनुस्मृतीची संस्कृती आणि मनुस्मृतीची विचारसरणी ही संपूर्णपणे लोकांना त्यांचे अधिकार त्यांचं अस्तित्व त्यांची अस्मिता त्यांची ओळख त्यांचा त्यांच्या रोजगारावरचा हक्क त्यांची सामाजिक सुरक्षितता त्यांचा निर्णय घेण्याचा हक्क हा इथल्या मनुस्मृतीने नाकारलाय जे जे मनुस्मृतीने दिलं तेच नेमकं नाकारलं लोकांच्याकडनं काढून घेतलं तेच नेमकं भारतीय संविधानाने इथल्या बहुजनांना दिलंय इथल्या स्त्रियांना दिलंय इतक्या भटक्या विमुक्तांना दिलंय म्हणून तुम्ही गेले का चार पाच दहा वर्ष जर पाहत असाल तर इथलं प्रत्येक मानवी हक्काचं आंदोलन हे एका बाजूला संविधानाची प्रत आणि दुसऱ्या बाजूला हातामध्ये बाबासाहेबांचा फोटो घेऊन प्रत्येक आंदोलन होत असतं कारण इथल्या समाजाला असं कळलंय की आपल्या आपला अस्तित्व टिकवायचं असेल आपला विकास साधायचा असेल आपल्याला आपल्या हातातलं शिक्षण जाऊ द्यायचं नसेल आपल्या समाजाची अस्मिता टिकवायची असेल आपल्याला सुरक्षितता हवी असेल तर आता मनुस्मृती नाकारणं आणि संविधान स्वीकारणं ह्याच्या समोर आपल्याला पर्याय नाही आहे आणि मला आज आजच्या या सभेच्या निमित्ताने इथल्या तमाम स्त्रियांना हा प्रश्न विचारायचा आहे की ज्या मनुस्मृती आणि सगळ्या वंचितांना हा प्रश्न विचारायचा आहे की आता एक निर्णायक व्य वे, निर्णायक वेळ आलेली आहे आपण मनुस्मृती आणि संविधान या एकमेकांच्या स्पष्टपणे विरोधात असलेल्या दोन भूमिका दोन विचारप्रणाली दोन तत्वप्रणाली आहेत त्यातल्या कोणाच्या बाजूने आपण जाणार आहोत हा निर्णय घेण्याची इथे वेळ आली आहे माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की ज्या एका आगीमध्ये एकोणीसशे सत्तावीस साली महाडला बाबासाहेबांनी मनुस्मृती जाळली ती आग जर विझू दिली तर आपलं आयुष्य बर्बाद झाल्याशिवाय राहणार नाही त्यामुळे आता आपण हा निर्णय करायचा आहे की बाबासाहेबांनी ज्या आगीमध्ये मनुस्मृती जाळली ती आम्ही विजू देणार नाही हो, ती आग आमच्या प्रत्येकाच्या मनामध्ये आमच्या प्रत्येकाच्या विचारामध्ये आणि आमच्या प्रत्येकाच्या कृतीमध्ये धगधगत राहणार आहे त्या आगीत आम्ही आगे जाळणार आहोत इथली मनुवादी संस्कृती आणि ती मनुवादी संस्कृती पुन्हा वर आणू बघणारी मनुची पिल्लावळ जाळण्यासाठी आम्ही त्या आगीचा वापर करणार आहोत आणि जोपर्यंत मनुवाद आम्ही इथं जाळत नाही तोपर्यंत आम्ही ही आग विझू देणार नाही ही प्रतिज्ञा आजच्या निमित्ताने आपण सगळ्यांनी करायची आहे जय भीम जय भारत